मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी, मोठी खुशखबर. आता त्यांना मिळणार 9% अधिक DA. त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नववर्षानिमित्त हरियाणातील सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांबाबत राज्य प्रशासनाकडून एक मोठी बातमी समोर आली आहे. हरियाणातील सहाव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आता त्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये 9% अधिक महागाई भत्ता मिळणार आहे. ही बातमी कळताच सर्व सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरलेली आहे. हरियाणा सरकारने आता कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता हा 221 टक्क्यावरून 230% केला आहे. DAचा वाढलेला दर 1 जुलैपासून लागू होणार आहे. वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव अनुराग रस्तोगी यांनी DA वाढवण्याच्या सूचना जारी केल्या आहेत. हरियाणामध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे, मात्र तरीही अनेक कर्मचारी व निवृत्ती वेतनधारक पाचव्या व सहाव्या वेतन आयोगानुसार निवृत्ती वेतन व वेतन घेत आहे. हरियाणातील सातव्या वेतन आयोगानुसार 2,85,000 कर्मचारी आणि 2,62,000 निवृत्ती वेतनधारकांच्या DA अर्थातच 4 टक्क्यांनी वाढून 46% करण्यात आला आहे. यासोबतच पाचव्या वेतन आयोगानुसार डिसेंबरमध्ये पेन्शन आणि पगार काढणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सरकारने आधीच वाढ केली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.